यंदाच्या पावसाळ्यात मराठवाड्यावर वरुण राजाची जरा खप्पा मर्जीच दिसते. ऑगस्ट महिना जवळपास संपत आलाय, तरीही मराठवाड्यात पाहिजे तसा पाऊस झालेला नाही. त्यामुळे इथलं दुष्काळाचं संकट गडद झालंय. पाऊसच नसल्यानं मराठवाड्यातली महत्वाची धरणं भरलेली नाही. त्यामुळे यंदाही या भागात पाणी टंचाईचं संकट आणखी तीव्र होऊ शकतं. नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजच्या व्हिडिओत आपण मराठवाड्यातल्या प्रमुख धरणांच्या पाणी पातळीचा आढावा घेऊया. मराठवाड्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत असणारं आणि आशिया खंडातील मोठं मातीचं धरण अशी ख्याती असलेलं जायकवाडी धरण छत्रपती संभाजीनगर तसेच जालना जिल्ह्याची तहान भागवतं. जायकवाडी धरणाची पाण्याची पूर्ण संचय पातळी 463.906 मीटर इतकी आहे. मागील वर्षी याच महिन्यात धरणात 33.97% पाणीसाठा होता, तर आजच्या घडीला तो 31.35% वरती आहे. मागील वर्षीपेक्षा यंदा पाणीसाठा कमी, मात्र हळूहळू त्यात वाढ होईल अशी अपेक्षा. तर निम्न दुधना या धरणाची पूर्ण संचय पातळी 426.500 मीटर असून मागील वर्षी या धरणात 26.76% इतका पाणीसाठा होता, तर आज 13.91% इतका पाणीसाठा आहे. म्हणजेच या धरणात मागच्या वर्षीच्या तुलनेत बऱ्याच प्रमाणात कमी साठा आहे. आणि याच वेगाने पाऊस पडला तर निम्न दुधना धरणावर अवलंबून असणाऱ्या भागाला दुष्काळजन्य परिस्थितीचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. तर येलदरी धरणाची पूर्ण संचय पातळी 461.772 मीटर असून मागच्या वर्षी 59.97% इतका साठा उपलब्ध होता, तर आजच्या दिवशी या 36.24% इतका पाणी साठा उपलब्ध आहे. तर गेल्या वर्षीपेक्षा हे धरण अल्प प्रमाणात भरलेले आहे. सिद्धेश्वर धरणाची पूर्ण संचय पातळी 413.260 मीटर असून मागच्या वर्षी 44.84% इतके पाणी होते, तर आजच्या दिवसापर्यंतचा पाणीसाठा 62.96% पर्यंत पोहोचला असून यात मागच्या वर्षीपेक्षा जास्त प्रमाणात वाढ दिसून येते. मांजरा धरणाची पूर्ण संचय पातळी 642.370 मीटर आहे, तर मागील वर्षी 25.47% इतका पाणीसाठा त्यात उपलब्ध होता, तर आजच्या घडीला 13.45% इतका साठा त्यात उपलब्ध आहे. त्यासोबतच पैनगंगा धरणाची पूर्ण संचय पातळी 441 मीटर असून गेल्या वर्षी या धरणात 65.3% पाणीसाठा होता, तर आजच्या स्थितीनुसार 57.32% पर्यंत तो साठा पोहोचलाय. जर मानार धरणाची पाणी पातळी पाहिली तर आपल्या लक्षात येतं की मागील वर्षी या दिवशीपर्यंतचा पाणीसाठा 51.27% होता, तर आजच्या घडीला 84.57% पर्यंत पोहोचला.
तर गेल्या वर्षीच्या तुलनेत या भागात चांगला पाऊस पडला असल्याचं एकंदरीत चित्र दिसतंय. निम्न तेरणा धरणाची पूर्ण संचय पातळी 604.400 मीटर आहे. तर मागील वर्षी या धरणात 28.47% इतका साठा होता, तर आजच्या घडीला 31.21% पर्यंत हा साठा पोहोचलाय. तर या धरणात गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी पाणीसाठा मुबलक प्रमाणात वाढल्याचं चित्र दिसते. विष्णुपुरी धरणाची पूर्ण संचय पातळी 355 मीटर असून मागील वर्षीचा पाणीसाठा 84.61% होता, तर आजच्या घडीचा पाणीसाठा 83.65% पर्यंत पोहोचला. त्यामुळे याही भागात पाणी प्रश्न निर्माण होण्याची शक्यता वाटत नाहीये. या संपूर्ण धरणाची पाणी पातळी पाहता तसेच एक दोन धरण सोडले तर मराठवाड्यात पाणी प्रश्न गंभीर असल्याचं एकंदरीत चित्र दिसतंय. बाकी आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा.